राजेश पाटील निवडून आल्यानंतर ते माझ्या मागे लागले. दोन वर्ष माझी, एक वर्ष विरोधी पक्षात गेलं, एक वर्ष कोरोनात गेलं. तीन वर्षात त्या पठ्ठ्याने माझ्याकडनं सोळाशे कोटी रुपये आणले. सोळाशे कोटी. ही ही लिस्ट आहे. आमदार कसा असावा तर ते असा असावा. द्या, मी अजित पवार तुम्हाला शब्द देतो, या टर्मला तर सोळाशे कोटी रुपये दिले, पुढच्या टर्मला त्याच्या दुप्पट निधी नाही दिला तर पवाराचा नाव, पवार नाव सांगणार. आता एवढं देतो ते दुसरं कोण देणार आहे का? मी शब्दाचा पक्का, ही अजितदादाचा वादा आहे माय माऊलींनो, लक्षात ठेवा.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आज जनसन्मान यात्रेनिमित्त नेसरी दौऱ्यात आले होते. चंदगड विधानसभेचे आमदार राजेश पाटील यांनी या यात्रेचे आयोजन केले होते. अजितदादा पवार यांचे नेसरी विभागात जल्लोषात स्वागत करण्यात आले. त्यानंतर अजितदादा पवार यांनी लाडक्या बहिणींसोबत संवाद साधला. तसेच आतापर्यंत आमदार राजेश पाटील यांनी मतदारसंघात केलेल्या विकास कामाचे कौतुक केले व येणाऱ्या निवडणुकीत राजेश पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे नागरिकांना आवाहन केले. या सर्व यात्रेचा आढावा घेतला ते Kolhapur Live चे अभिजित मांगले यांनी.
साहेबांच्या वतीनं मनापासून मनापासून आपला सर्वांचं स्वागत आहे. एक वेळ आपण जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचं स्वागत करूया, दादांचं स्वागत करूया. गेले आठ पंधरा सत्कार इथं संपन्न होतोय राजेशजी पाटील साहेबांच्या हस्ते. माननीय नामदार सुनीलजी तटकरे साहेबांचाही सत्कार या ठिकाणी आपण संपन्न करणार आहोत.
माझ्या आजऱ्याच्या बाजारात तिला वाटत नाही, तिलाही काही मन नाही. पुरुष मंडळींच्या करता ती राब राब राबते, राबलं पाहिजे त्याबद्दल दुमत नाही. सकाळी पहिलं उठायचं काम तीच करते, रात्री शेवट झोपायचं कवाड बंद करायचं काम तीच करते. आपण ह्याचा विचार करत नाही. मुलाबाळांचं पण कसं भलं होईल हेही काम तीच करत असते. असताना पैशातनं स्वतःच्या पोटाला चिमटा देऊन त्या ठिकाणी बाकीच्यांचं भलं करण्याचं काम करत असते. आणि मग त्या मायमाऊलीला आम्ही देऊन देऊन किती देतो? दीड हजार रुपये महिना, अठरा हजार रुपये वर्षाला. तरी देखील विरोधकांनी विरोध करावा.
काँग्रेसवाल्यांनी सांगितलं आमच्या सरकार आल्यावर बंद करणार. काय बंद करणार? ही योजना काही वाईट आहे? माझ्या मायमाऊलींना दोन महिन्याचे पैसे आम्ही मध्ये दिले, त्याच्यातून त्यांना काही ना काही घ्यावंच वाटलं. काही महिला भेटल्या की म्हणले, दादा मला ब्लड प्रेशर होतं, माझ्या ब्लड प्रेशरच्या गोळ्या मी आणल्या. काही महिला म्हणल्या, दादा या राख्या आहेत, त्या राख्या पौर्णिमेचा कार्यक्रम होता रक्षाबंधनाचा, त्याच्या आधी त्या तीन हजार रुपयाचं साहित्य आणलं आणि त्याच्यातनं राख्या मागवल्या. त्या तीन हजार रुपयात राख्या बनवल्यानंतर मला वीस हजार रुपयाच्या राख्या विकता आल्या. एवढ्या आमच्या मायमाऊली हुशार आहेत, एवढ्या आमच्या महिली हुशार आहेत, ज्या शिलाई मशीन करत होत्या त्यांना त्या तीन हजाराचा काही ना काही आधार मिळाला. छोटा मोठा व्यवसाय करणाऱ्यांना आधार मिळाला. जे पाठीवर भाजीपाला विकतात, फळं विकतात, तिला त्याच्यातनं एक भांडवल मिळालं. काय वाईट झालं? वर्षाला सेहेचाळीस हजार कोटी रुपये आम्ही खर्च करायचं ठरवलंय. पस्तीस हजार कोटीच्या बजेटमध्ये तरतूद केली. विकास कामावर परिणाम होऊन दिला का? इतरांना काही कमी पडून दिलं का? राज्य सरकारची आर्थिक शिस्त मोडून दिली का? अरे आम्हालाही माहिती ना राज्य कसं चालवायचं. आम्ही काय पहिल्यांदा राज्य चालवायला आलो का? सात सात वेळेला एका मतदारसंघात निवडून आलोय. काय गोट्या खेळायला नाही बसलो इथं, लोकांची कामं करायला बसलोय. आम्ही कामाची माणसं आहे. आम्ही स्पष्ट बोलू, खरं बोलू, कदाचित ते वाईट वाटेल पण शब्द बदलणार नाही. मी मायमाऊलींना तुम्हाला सांगतो, ही योजना तुमच्या करता. पुढे जसे वर्ष जातील तशी रक्कम पण वाढवत जाईल, त्याबद्दल आपण काळजी करू नका. तुम्ही त्या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही महायुतीचं सरकार आणण्याचं काम करतो. महायुतीचं सरकार आलं की योजना पुढे चालू राहणार आहे. महायुतीचं सरकार आलं तर तीन गॅस सिलेंडर वर्षाला तुम्हाला मोफत देण्याची योजना चालू राहणार आहे. महायुतीचं सरकार आलं तर माझ्या बांधवांना तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवरची मोटार, तिचं वीज बिल माफीची योजना पुढे चालू राहणार. त्याच्या संदर्भामध्ये माझ्या दूध उत्पादक, गाय उत्पादक शेतकऱ्यांचं दूध काढणारा माझा शेतकरी आहे, त्याच्याकरता आता मी पाच रुपयाचा दर सात रुपये अनुदान त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्या संदर्भामध्ये इथपर्यंत थांबलो नाही. गोर गरिबांच्या मुली शिकत नाहीये, कॉलेजचं शिक्षण भरण्याची ऐपत त्या आई बापाची नाहीये. मुली सूर्य आहे तोपर्यंत कोणी मायचा लाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलू शकत नाही. तरी देखील आमचं ऐकलं नाही.
आज संविधानाचा आदर आम्हीच करतो ना? आज संविधानाच्या बद्दल नतमस्तक आम्हीच होतोय ना? पंतप्रधानांनी शपथ घेताना पहिल्यांदा संविधानाला नतमस्तक झाले, नंतर शपथ घेतली ना? आपल्याला करायचं आहे, त्या रस्त्याने आपल्याला जायचं आहे. आज कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक हे मुश्रीफ साहेब चांगली चालवत आहेत. त्या बँकेची इमारत झाली, आता त्याचं उद्घाटन करायचं आहे. मेडिकल कॉलेज कोल्हापूरकरांना दिलं, एक हजार कोटी रुपयाचं मेडिकल कॉलेज दिलं. किती? एक हजार कोटी. सगळ्या माझ्या कोल्हापूरच्या लोकांचा त्याचा फायदा होणार. आयुर्वेदिक कॉलेज दिलं, ते माझ्या कोल्हापूर करता दिलं. जे जे देता येईल ते ते देण्याच्या करता मी कुठं तसूभर देखील कमी पडणार नाही, ही ग्वाही मी माझ्या कोल्हापूरवासींना या निमित्तानं देतो. त्याच्यामध्ये तुम्ही फक्त महायुतीचं सरकार आणण्याचा प्रयत्न, त्याच्यामध्ये मला मदत करा. कोल्हापूरच्या जिल्ह्यातील माझ्या चंदगड, गडहिंग्लज, आजरा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या करता मी शंभर टक्के पीक कर्ज पेड करणाऱ्यांना पन्नास हजार रुपयाचं प्रोत्साहन अनुदान दिलेलं आहे. त्याच्याकरता पण राजेश पाटील आणि मुश्रीफ साहेब फार मला भांडले. काही राहिलेलं असेल ते पण देईल. गेल्या चार दशकामध्ये या मतदारसंघात पहिल्यांदाच माझ्या पद्धतीनं मदत करता आली. राजेश पाटलांचा पाठपुरावा होता, त्याच्यामुळं सोळाशे कोटी रुपयाचा निधी खेचून आणला गेला. हा एक विक्रम आहे. काजू बोर्ड स्थापन होण्याकरता यांनी आग्रह धरला. काजूवरती प्रक्रिया करणाऱ्या उद्योजकांना अडीच टक्के एस जी एस टी परतावा मिळवून देण्यासाठी त्यांनी पाठपुरावा केला. खातं माझ्याकडे होतं, आम्ही ते केलं. चंदगडमध्ये अनेक वर्ष जागेअभावी रखडलेल्या वीस बेडचं ट्रॉमा केअर सेंटर आणि पन्नास बेडचं उपजिल्हा रुग्णालयाच्या जागेकरता पाठपुरावा करून या आमदारांनी ती जागा मिळवून घेतली. यावर बांधकाम करण्याकरता चौतीस कोटी रुपयाचा निधी आम्ही मंजूर करून दिला आणि त्यातील पहिल्या टप्प्यातलं सत्तावीस कोटीची वर्क ऑर्डर निघालेली आहे. येत्या आठवड्यात त्या कामाला देखील सुरुवात होणार आहे. तुमचं आरोग्य पण चांगलं राहिलं पाहिजे याकरता हे सगळं काम आहे. गेले पंचवीस वर्ष रखडलेल्या उच्चंगी प्रकल्पाचं काम पूर्णत्वाला नेण्याच्या करता लागणारी सुप्रमा ही पण मंजूर करून राजेश पाटलांनी घेतली आणि या प्रकल्पामध्ये पाणी आणून माझ्या गडहिंग्लज तालुक्यातील चार गावांना, आजरा तालुक्यातील दहा गावांना सिंचनाच्या करता आणि पिण्याच्या पाण्याच्या करता आपण पाणी उपलब्ध करून देऊ. घटप्रभा, हिरण्यकेशी, ताम्रपर्णी या नद्यातील गाळ काढण्याकरता आता मला येताना दाखवलं, त्या पुलावरून दाखवलं येताना सातत्याने पाठपुरावा करून त्याला आवश्यक निधी मंजूर करून घेतला. येत्या एप्रिल मे मध्ये त्यातील गाळ काढायला आपल्याला सुरुवात करायची.